जय महाराष्ट्र. मी संदीप राठोड, मनसे उपशहर अध्यक्ष, बोईसर विधानसभा. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण तिकडे उभा आहे ना, हे तानसा नदी वाहत जाते. तानसा नदीच्या बाजूला मोठ्या रीत्या अवैध प्रकारचा बांधकाम झालेला आहे. मोठे मोठे शेड बनवले आहेत कंपनीचे आणि त्याचा दूषित पाणी डायरेक्टली नदीमध्ये सोडला जात आहे. ते बघा, दूषित पाणी डायरेक्ट नदीत सोडला जात आहे. ह्याचा भरपाई कोण देणार? आणि दुसरी गोष्ट, यांना नदीच्या काठी बांधकाम करायला परमिशन कोणी दिली, कोणता अधिकारी दिली, त्याचं मला नाव सांगण्यात यावं. आणि प्रशासन यांच्यावर कारवाई करेल का, असं आपण जाब विचारायचं आहे आपल्याला कलेक्टर साहेबांना की साहेब, नदीच्या पाठीला काम झालेलं आहे, तुम्ही कारवाई करणार का? जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला दुसरी गोष्ट दाखवू इच्छितो. ही स्मशानभूमी, गाववाल्यांसाठी स्मशानभूमी बनवलेली आहे. हा एरिया कशीद कोपर एरिया पडतो. इथे विकासकांनी स्मशानभूमीला जाणारा रस्ता सुद्धा बंद केलेला आहे. बघा, तिकडे पूर्ण मोठी भिंत बनवली आहे. लोकांना माणसं मेल्यानंतर जाळण्यासाठी याला रस्ताच नाही आहे. म्हणजे माणसं जिवंतपणे असताना विकासकांना त्रास होतोच आणि मेल्यानंतर पण लोकांना स्मशानभूमी यायला पण रस्ताच बंद केलेला आहे.
तिथनं उठवायचे ते आहे ना, उतरवायचे कसे ते बघ जरा, उतरवायचे कसे ते.
पूर्ण रस्ता बंद, पूर्णपणे रस्ता बंद केलेला आहे. स्मशानभूमीला लोक कसे येणार? बघा, हा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे ना, अवैध बांधकाम केलेला आहे. बघा, स्मशानभूमी पण देवाच्या भरोसे सोडलेली आहे लोकांनी. आता प्रशासन यांच्यावर गुन्हा दाखल करणार का, हे जाब विचारायचं आपल्या प्रशासनाला. यांच्यावर गुन्हा दाखल करणार तर आम्ही तिरडी आंदोलन, तुमच्या विरुद्ध तिरडी आंदोलन करणार आहे आम्ही.
बांधकाम चाललंय इथे.
हे बघा मित्रांनो, पूरा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे का? तर विकासाकडे पैसे आपल्याला प्रशासनाला गुन्हा दाखल करणार का यांच्यावरती प्रशासन? आपण तेच विचारायचं प्रशासनाला. हे बघा, पूर्ण रस्ता बंद केलेला आहे, पूर्ण फॅक्टरी चालू आहे आणि फॅक्टरीमधून निघलेला घाणेरडा पाणी नदीमध्ये सोडला जात आहे.
बांधकामात
त्याच्यामुळे मच्छीला आणि पाणीला दूषित करण्याचं काम हे विकासक करत आहे. तुम्ही बघा किती मोठा इलिगल बांधकाम केलं. पालिकेने परमिशन दिलं का याच्यावरती? ते आपल्या साहेबांना विचारायचं की परमिशन कोणी दिलं यांना.
ठीक आहे, त्यांना आपण जाऊ विचारता. हा, जल्दी आ जाओ, फोटो निकालना.
जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा रस्ता सीधा स्मशानभूमीला जातो, पण विकासकांनी पूर्ण बिल्डिंग पूर्ण गाले बनवलेले आहेत आणि रस्ता पूर्ण बंद केलेला आहे. बघा, तुम्ही बघा, समोर बघा, इथून पूर्ण टोटल बंद केलेला आहे, पण स्मशानभूमीला जायला रस्ता सुद्धा सोडलेला नाही. एवढे निर्लज्ज झालेले आहेत विकासक. त्यांना फक्त ना पैसे, लोकांना, नागरिकांना त्रास देणं आणि बस, दुसरं काय काम समजत नाही त्यांना. पण तुम्ही बघा त्यांचं बांधकाम केलं. कलेक्टर साहेबांना विचारायचं हे काय तुम्ही थांबवणार का नाही, का तुमचा राजीनामा द्या.
रस्ता बघायचा पूर्ण.
बरोबर बरोबर.
हा.